बाजूला अ, कराड तालुक्यामध्ये इलेक्शनची धामधूम सुरू असताना लोकांच्या हक्काच्या पाण्यासाठी लढण्यासाठी आणि ते आपले तोंडचं पाणी पळू नये यासाठी त्यांचा जो संघर्ष सुरू आहे आणि त्या संघर्षाला इथं पाठबळ देण्यासाठी कराड तालुक्याबरोबर शिराळा तालुक्यातील काही लोक, त्याचबरोबर अ, या ठिकाणी उंडाळे परिसरातील, भोगाव परिसरातील बऱ्याच गावातील एकशे सहा गावातील लोक या ठिकाणी उपस्थित राहिले.
सह्याद्रीच्या माथ्यावरची वारणा धरणाच्या माथ्यापासूनची पाटण तालुक्यापर्यंतची एकशे पाच गावं, या गावाने एक निर्धार दीड वर्षापूर्वी केला आणि तो निर्धार असा होता की ब्रिटिश काळापासून आम्हाला मुंबईला हमाली करायचा प्रसंग आलेला आहे. पिढ्यानपिढ्या आमच्या मुंबईच्या हमालीवर गेल्या आणि आज सुद्धा काय काय गावांच्या मध्ये अक्षरशः घरोघरी कुलपं लावून माणसं तिकडंच आहेत, तिकडं घरात घरं बंद असतात. ही काही स्वातंत्र्याचं लक्षण म्हणलं जाऊ शकत नाही. आणि जे पाणी धरणग्रस्तांच्या झालेल्या शेतकऱ्यांच्या उरावर उभं राहिलं त्यांचं एका बाजूला पुनर्वसन धड अजून झालेलं नाही आणि दुसऱ्या बाजूला ज्यांच्यासाठी धरण बांधलं असं म्हणाले त्यांनाही पाणी मिळालेलं नाही. हे काय आम्ही चालू देणार नाही. त्या पाण्यावर आमचा हक्क आहे. आणि कुठली तरी शहरातली माणसं जी एकदा पाणी मिळालेलं पुन्हा डबल डबल पाणी मागतात आणि ते पुन्हा घाण करतात, त्याच्यापेक्षा आम्हाला ते पाणी पाहिजे असा लढा उभा केला आणि एकशे पाच गावांना समान वाटप पद्धतीनं आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबाला बंद पाईपनं पाणी मिळण्याची योजना ही सरकारकडून मान्य करणारा लढा केला. त्याच्यामध्ये थोडीशी शिथिलता सरकारच्या बाजूनं दिसायला लागलेली आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी मेळावा घेतलेला होता. ही शिथिलता जर गेली नाही तर आम्ही आंदोलन त्या बाबतीतलं कसं करायचं हे ठरवायचं होतं. आज आम्ही ठरवलं की जानेवारीच्या एक तारखेपर्यंत जर का याचं या संपूर्ण योजनेचं प्लॅन एस्टिमेट हे डिझाईन विभागाला नाशिकला गेलं नाही आणि तिथून मुंबईला मान्यतेसाठी गेलं नाही अंतिम सहीसाठी, तर आम्ही एक मेळावा घेऊ. तो मेळावा बारा तारखेला जानेवारीच्या घेऊ आणि त्यामध्ये आम्ही आमची ताकद दाखवू आणि त्यामधला निर्णय असेल तो आजच घेतलेला आहे की सव्वीस जानेवारी हा प्रजाचा प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता स्थापन झाली तो दिन आहे. जर प्रजेची सत्ता तुम्ही मानत नसाल तर प्रजेची सत्ता आम्ही तुम्हाला दाखवून देऊ आणि जोपर्यंत हे सगळं होत नाही तोपर्यंत आम्ही काही आंदोलन थांबवणार नाही असा इशारा आज आम्ही दिलेला आहे.
अ, ते आंदोलन कशा प्रकारचं असेल आपलं?
आंदोलन आम्ही लॉंग मार्च काढणार. तो कोल्हापूरला जे अधीक्षक अभियंत्यांचं ऑफिस आहे त्या ठिकाणी आम्ही काढू. तो इथून सगळे लोक शिराळा तालुक्यामध्ये धरणाजवळ जमतील आणि धरणापासून तिथेपर्यंत काय चालत येणार नाही, तिथेपर्यंत वाहनाने वगैरे लोक येतील आणि तिथून लॉंग मार्च, पायी लॉंग मार्च बरोबर असं आम्ही ह्याला जातो, जसं वारीला जातो पंढरपूरच्या, तसं वार आम्ही आम्ही वारकऱ्यांच्या पैकीच लोक आहोत खरं तर. त्यामुळं आम्हाला ते चालणं काही नवीन नाही. तर तिथून आम्ही म्हणजे कपडे, पिशव्या ठेवलेल्या गाड्या, जसं वारकऱ्यांचं जे स्वरूप असतंय त्या पद्धतीनं चालायला सुरुवात करणार, मुक्काम दर मुक्काम करणार.